हॅलो
हॅलो.
ताई नमस्कार, पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
ताई, शिक्षक समन्वय संघाच्या वतीने 16 ऑगस्टपासून मुंबई येथील आझाद मैदानावरती वेतन अनुदान आणि विविध न्याय मागण्यासाठी हुंकार आंदोलन चालू आहे.
हां हां
आणि आपल्याला माहितच आहे, मागील 2-3 वर्षापासून बघितलं आपण, सातत्याने आंदोलनं चालू आहेत.
बिलकुल. हं, हं. येस.
आणि आपण राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये मुख्यमंत्र्यांचे अत्यंत निकटवर्ती म्हणून ओळखल्या जातात आणि राज्यातील जवळपास 70,000 शिक्षकांचा हा प्रश्न आहे.
बिलकुल. नक्की.
मग शिक्षकांच्या न्याय मागण्याबाबत आपण मुख्यमंत्री साहेबांकडे शिष्टाई काय करत नाही, हा माझा प्रश्न आहे तुम्हाला.
येस. तुमच्या प्रश्नाला पहिली गोष्ट तर मी पहिली जी मुलाखत झाली त्यालाही उत्तर दिलेलं आहे की आधी जे आंदोलन झालं त्याच्यात सुदर्शनाताई त्रिगुणाईत, नेहाताई गवळी आणि आम्ही सगळे आपले देशपांडे भाऊ, आपले ज्ञानेश्वर भाऊ, आम्ही पाठपुरावा करून ते 63,000 लोकांना 11,000 कोटी है ना ते मिळवून दिले.
हां हां हां. हं, हं. बरोबर आहे, बरोबर
आणि शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री तर गरिबाचे आहेत, ते तर नेहमीच त्यांनी म्हणजे पहिलं जनतेचा विचार केलेला आहे ना.
बरोबर.
आता जे 16 तारखेपासून चालू आहे, माझे प्रत्येक शिक्षकांचे कमीत कमी 101 लोकांचे मला फोन होतात रोजचं, 101.
हां हां
आणि नेहाताईंशी माझी पण चर्चा झाली. माझं एवढीच अडचण आहे की ते समितीवरती आपलं आराखडा तयार करायचं आहे, त्या समितीवरती आहे आणि लागोपाठ मीटिंग आहे आयुक्तांबद्दल बरोबर, म्हणजे सगळे अधिकारी, उपसंचालक, आयुक्त वगैरे यांच्याबरोबर मीटिंग आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर काही पॉईंट माझे स्वतःचे आहे, बाकी मीटिंग घ्यायला लागते, तर त्यामुळे थोडंसं माझी भेट झाली नाही आहे, पण नक्कीच मी 2 दिवसात भेट देणार आहे सगळ्यांना, तिथे आझाद मैदानाला जाणार आहे.
हां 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 हां. ताई, आपण शिक्षकांच्या नेत्या म्हणून ओळखल्या जाता आणि शिक्षक आमदारकी हे आपलं स्वप्न काही लपून राहिलेलं नाही. 16 ऑगस्टपासून राज्यातील 70,000 शिक्षकांच्या प्रश्नासाठी आझाद मैदानावरती हुंकार आंदोलन चालू आहे. आपण मात्र अद्याप भेट दिलेली नाही. हे कितपत योग्य वाटतं आपल्याला?
माझी बहीण आहे ना ती आपली नेहाताई, ती म्हणजे मी आहे.
हां हां
आणि माझी वारंवार मी आताच बोलले की माझं 101 शिक्षकांची चर्चा रोज होते, पण मी नक्कीच घरात माझी मुलगी पण डिलिव्हरी झाली त्यामुळे मी जाऊ शकले नाही आणि समितीचे पण कामं लागोपाठ रोज मिटिंग आहे, म्हणजे खरं आयुक्तांबद्दल बरोबर तुम्हालाही मी पत्र पाठवलं बघा, उद्यासुद्धा मीटिंग आहे आणि ती मीटिंगमध्ये असते ना, त्यामुळे मला नाही मुंबईला जाता येतं, नाही पूर्ण काम दुसरे करता येतात.
हां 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 हां. बरोबर बरोबर, बघितलं. हां. पण हा प्रश्न पण फारच महत्त्वाचा ना ताई, मला काय म्हणायचं, 70,000 शिक्षकांचा म्हणजे महत्त्वाचा विषय आहे म्हणून म्हणलं, बरोबर?
येस येस, माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. येस, बिलकुल बिलकुल, 100% 100% मी 2 दिवसात तिथे पोहोचणार आहे, जाणार आहे.
हां हां
माझं गायकवाड भाऊंशी पण चर्चा होते आणि आपल्या अशोक भाऊंशी पण चर्चा होते, काय काय चाललं आहे हे पण.
हां
आणि मी नक्कीच शिक्षण मंत्री महोदयांसमोर सुद्धा त्यांना शिष्टमंडळ घेऊन जाणार आहे आणि CM साहेबांपर्यंत पण आम्ही पोहोचणार आहे. सुदर्शना त्रिगुणाईत ताई भाऊ गेली तर काम होतोच आहे 100%. मी जे बोलते, मी ज्या मैदानावरती पाऊल टाकते तो यश मिळवते, हे 100% आहे.
हां. वेतनासारख्या संवेदनशील प्रश्नासाठी राज्यातील शिक्षकांना सातत्याने आंदोलन करावं लागत आहे.
आणि मुख्यमंत्र्यांचे आपण अत्यंत निकटवर्ती आहात, मग हे राज्य सरकारसाठी ही लाजिरवाणी बाब आहे असं आपल्याला वाटत नाही का?
नाही नाही, असं बिलकुल नाही आहे. मी एक सांगते, हा सरकार देणारा आहे.
हां.
CM साहेबांनी आतापर्यंत किती मोठे मोठे निर्णय घेतलेले आहे.
हं.
याच्यामध्ये 2 उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटचे लोकांनी चांगले निर्णय घेतलेले आहे.
हं.
त्यामुळे कसं होतं, 20 वर्षापासून जे झालं नाही काम ते झालं आत्ता होतोय सगळं. त्यामुळे आशेने हे लोक आंदोलन करताय ते आशेने. परवा नेहाताईंची पण मी मुलाखत बघितली, आम्हाला माहिती आहे आमचं सरकार देणार आहे म्हणून ते बाळ रडतो, तर त्यामुळे सरकारचं लक्ष हे करण्यासाठी ते रडत आहे.
हं, हं. हं, हं. हं.
पण सरकार म्हणजे गरिबाचंच आहे आणि केलं काम आतापर्यंत तुम्ही बघितलं आणि नक्कीच करणार हे मला विश्वास आहे माझ्या सरकारवरती, माझे CM साहेबांवरती विश्वास आहे आणि हे शिक्षण मंत्रींवरती विश्वास आहे. आणि मी आपल्याला एकच मी सांगते की त्या दिवशी 12 तारखेला मीटिंग झाली, मंत्री महोदय म्हणजे मुख्यमंत्री साहेबांबरोबर सह्याद्रीवरती मी होते.
हां.
13 तारखेला शिक्षण मंत्री महोदयांबरोबर सगळे आमदारांनी होते, त्यावेळेस मी होते.
हं, हं.
त्यावेळेस साहेबांनी सुद्धा आयुक्त साहेब, पूर्ण अधिकारी आणि सगळे आमदार होते.
हं, हं.
त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की जे टप्पावाढ आहे, जे अनुदानित आहे, जे म्हणजे प्रत्येक जे विषयावरती तुम्ही तपासा आणि लवकर निर्णय घ्या.
हं, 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 हं.
आता आम्ही परवा आयुक्त साहेबांना पण भेटलो भरपूर लोक की बाबा पुढे काय तुम्ही केली की तपासणी केली का, पुढे पाठवलं का, काय हे जे बाकी आहे तर 5,000-5,500 लोक त्यांचं काय विषय केलं का नाही पुढे, तर त्यांना पण मागणी केलेली आहे शिक्षण मंत्र्यांनी की बाबा हे तपासून आम्हाला अहवाल द्या.
हं. हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे अहवाल इथून गेला की मी आयुक्त साहेबांची उद्या भेट घेऊन पुढे मी जाते ना सर.
हं.
आझाद मैदानाला काहीतरी न्यूज घ्यायला घेऊन जायला पाहिजे, है ना.
ते आत्ताच आपण म्हणलात की राज्याचे मुख्यमंत्री अत्यंत संवेदनशील आहेत, शिक्षण मंत्री संवेदनशील आहेत.
बिलकुल.
त्याचबरोबर जसं मी तुमची मुलाखत घेतली तसं आणखी काही शिक्षक संघटनांचे नेते म्हणा, पदाधिकारी म्हणा, आमदार, शिक्षक आमदार म्हणा किंवा काही माजी शिक्षक आमदार म्हणा यांच्या पण मुलाखती घेतल्या आहेत. जवळपास सगळेजण तेच म्हणतात की आपले मुख्यमंत्री फारच संवेदनशील आहेत. आताच तुम्ही म्हणलात की मुख्यमंत्री म्हणा किंवा हे सरकार गोरगरिबांचं सरकार आहे, शिक्षण मंत्री चांगले आहेत, सकारात्मक आहे, सकारात्मक आहे, सारखं आपण म्हणता, सगळेजणच म्हणता.
हां. येस. बिलकुल बिलकुल.
मग असं तरी पण शिक्षकांचा
सगळे म्हणतात, दुश्मन सुद्धा म्हणतात. <laughs>
हा जो काही वेतनांचा प्रश्न आहे अद्याप भिजत हे घोंगडं का पडलेलं आहे? काय वाटतं तुम्हाला याच्या मागचं नेमकं कारण?
नाही, ह्यांचा वेतनचा विषय कसा आहे भाऊ, मी प्रामुख्याने याच्यामध्ये म्हणजे एक बालभारतीमध्ये पण मिटिंग झाली होती त्यावेळेस आणि सह्याद्रीला मिटिंग झाली त्यावेळेस सांगितलं की जे आता टप्पावाढ आहे आणि अनुदान आहे ह्या लोकांचं कसं केलं तपासणी करा सगळे आणि ते अहवाल द्या.
हां. हां, हां. हां. हं. हं.
आता कालसुद्धा परवासुद्धा आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो, भरपूर शिष्टमंडळ भेटलो आम्ही की बाबा तुम्ही अहवाल पुढे पाठवलं का.
हं. हं, हं, हं. हं.
त्यामुळे कसं होतं, साहेबांनी काय बोलले, आपण सगळ्यांना करू, फक्त याच्यामध्ये काही गोष्टी म्हणजे चुकीची नाही वाटायला पाहिजे.
हं.
म्हणजे आमदारांना पण सांगितलं सरकार आपलं आहे, शिक्षक लोकांना सुद्धा म्हणजे देशपांडे भाऊ पण होते तिथे की बाबा सरकार आपलं आहे, आपल्याला सगळ्यांचं करायचं आहे, फक्त याच्यामध्ये सरकारची दिशाभूल नाही होता कामा.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
त्यामुळे आयुक्त साहेबांना दिलेले आहे, ते अहवाल पुढे देतील आणि 2 दिवसात मी सुद्धा पाठपुरावा करून जाते ना आझाद मैदानला.
हं. हं, हं,
बघा, शिक्षक हा खरं सांगितलं तर एक डॉक्टर, इंजिनियर घडवतात, एक देशाचं मूल नागरिक म्हणजे चांगल्या प्रमाणात घडवतात.
बरोबर, भावी पिढी.
त्यांचा आदर आम्हाला पण आहे आणि सरकारला सुद्धा आहे. जितकं आता आपल्या सरकारने म्हणजे शिक्षक लोकांना खरंच चांगल्या प्रमाणात जितकी साथ दिली, 20 वर्षात नाही झालं. आता मी काही लोकांची मुलाखत पण बघितली, त्याच्यामध्ये जे बोलले की बाबा आम्ही नेता, आम्ही उपनेता, पण तुम्हाला एक लक्षात घेतलं का, आझाद मैदानावर मी पण शिवसेनेमध्ये होती त्यावेळेस, आम्हाला सुद्धा जे प्रमुख बोलले घरातले त्यांची मुलाखत, त्यांची भेटच झाली नाही. आम्ही प्रश्न घेऊन जायचं कधी?
ते मला तुम्हाला सरळ तुम्हाला मी सरळ प्रश्न विचारायचा आहे की या चॅनलवरती शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगीताई पाटील यांनी मुलाखत दिलेली आहे.
हां हां हां.
त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असा सरकारला इशारा दिलेला आहे की शिक्षकांचा हा जो काही वेतन अनुदानाचा प्रश्न आहे, आपण जर समजा लवकर नाही सोडवलं तर जसं लोकसभेला फटका बसला तसं त्याची किंमत या सरकारला, महायुती सरकारला आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा काय किंमत मोजावी लागेल असं त्यांनी इशारा दिले. याकडे आपण कसे पाहता, काय सांगाल आपलं नेमकं?
नादानी बोलणं आणि प्रॅक्टिकल बोलणं हे लक्षात जर घेतलं तर जनतेमध्ये उतरून मी माझं पहिल्यापासून मी बोलते, 12 तास काम करणारी, जनतेमध्ये रात्रंदिवस आमचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहे, आम्ही कार्यकर्ते आहे आणि लोक म्हणजे जे लोक तुम्ही बघितलं लाडकी बहीण योजना असेल किंवा अनेक योजना आहे, अन्नपूर्णा योजना, असे अनेक योजना राबवलेल्या आहे आणि सरकार प्रत्येक घरोघरी आहे.
हां हां, बरोबर. हं,
त्यामुळे विरोध काहीतरी बोलायचं, सरकार विरोध तुम्ही म्हणा, तुमचे पण मतं जर मांडायचे तर योग्य पद्धतीने मांडा ना. आणि आम्हाला हे झालं नाही, आमचे जितके 13 होते त्याच्यातले आमचे 8 तर खासदार झाले की कोणी आम्हाला सांगू नये.
हं, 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 हं,
आम्ही आमचं काम रात्रंदिवस करतो, जनतेसाठी करतो आणि जनता आमच्याबरोबर आहे. त्यामुळे मी पहिल्यापासून आज 28 वर्ष झाली भाऊ शिवसेनेमध्ये, मला माहिती आहे पहिले शिवसेना काय होती आणि आता काय.
हं, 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 हं,
शिंदे साहेबांनी 2 वर्षात जितकं 20 वर्ष, 28 वर्ष, 25 वर्ष शिवसेने जितकं काम नाही केलं तेवढं 2 वर्षात शिंदे साहेबांनी करून दाखवलं आहे जनतेचं काम मुख्यमंत्री झाल्यापासून, है ना.
हं, हं. ते राज्यातील सर्व जे काही शिक्षक आमदार आहेत, त्याच्यानंतर पदवीधर आमदार म्हणा किंवा माजी आमदार म्हणा आणि सर्व शिक्षक संघटनांचे नेते किंवा पदाधिकारी या हुंकार आंदोलनामध्ये समजा एकत्रित आले तर शिक्षकांना न्याय मिळेल असे बोलले जाते.
तर काय,
तर शिक्षक नेत्या म्हणून सुदर्शनाताई त्रिगुणाईत यांना याबद्दल काय वाटतं नेमकं?
हां बिलकुल सगळे आमदारांनी एकत्र यायला पाहिजे. मी आज 1-2 आमदारांशी पण चर्चा केली.
हं, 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 हं.
आपले देशपांडे भाऊंची पण काही अडचण आहे, ते आजकाल येऊन गेले.
हं, हं.
आपले ज्ञानेश्वर भाऊ पण येऊन गेले.
हं, हं.
बाकीचे आमदारांशी पण मी चर्चा, कारण की आम्ही आमदार सगळे एकत्र बसून चर्चा करतो आणि खरंच ते सगळे मला मानतात, मी त्यांना मानते.
हं. हां, हां.
तर मी सगळ्यांना फोन करून एकत्र बोलून आधी शिक्षण मंत्री साहेबांशी भेटून मग आंदोलनाला आम्ही भेट देणार आहे.
हं,
त्यामुळे माझी 2-3 आमदारांशी तर चर्चा झालेलीच आहे आणि नक्कीच ते पण सपोर्ट करतात आणि करणार.
हं. हुंकार आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील 70,000 शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेनेच्या नेत्या सुदर्शनाताई त्रिगुणाईत यांची नेमकी आगामी काय भूमिका राहणार आहे, काय सांगाल आम्हाला तुम्ही?
पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगते, 70,000 पैकी जे 60,000 म्हणजे 61,000 सरकारने त्यांना न्याय दिलेले. आता जे परत 100% अनुदान द्यायचे हे जे 70,000 आहे, याची जी भूमिका तुम्ही सांगितलं तरी माझं एकच म्हणणं आहे, माझंच नाही सगळ्यांचं म्हणणं आहे की मला विश्वास आहे माझ्या सरकारवर, करणार त्यांना आणि त्यांना 100% अनुदान मिळणार हे मलाही वाटतं.
हां, हां. हं, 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 हं.
माझं पण, कारण की बजेट जे आहे ना त्या बजेटवरती आम्ही आता नेहाताईंनी पण काल मला पाठवलं, जसे आम्ही की बाबा कशा पद्धतीने पूर्वी आम्हाला अधिकारी थोडी दिशाभूल करतात की बाबा असं असं आहे, आणि आपले शिक्षण मंत्री ना म्हणजे खरं खूप सरळ आहे, त्यांचं कार्य इतकं पद्धत इतकी चांगली आहे ना, म्हणजे कुठेच असं चुकीची नाही त्यांची.
हां. हं, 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 हं,
त्यामुळे ते बजेटचं पण आमची चर्चा झाली आहे आपले संघटनेचे, प्रत्येक संघटनेची, आम्ही त्या विषयावरती परत चर्चा करू आणि नक्कीच न्याय मिळणार आहे, प्रत्येक शिक्षकांना न्याय मिळणार आहे. खूप आशेने मला फोन करतात हो, मला पण खूप वाईट वाटतं सगळ्यांना, पण त्यांना पण असं वाटतं की आपल्याला माहिती हा सरकार देणार आहे म्हणून ते लोक बसलेले.
हं,
त्यांची असं आंदोलन म्हणजे सरकार विरुद्ध नाही आहे, ते सरकारला मागणी करतात की बाबा तुम्ही आमचे मायबाप आहे ना, आम्हाला द्या, आणि नक्कीच आपलं सरकार तेवढं देणार, एवढं मला विश्वास आहे.
हं, हं. ते राज्यातील या 70,000 शिक्षकांना नेमकं सरकार गोड बातमी कधी देईल याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
मला आता मुंबईला जाऊ द्या हो, मुंबईला मी जाणार आहे.
हं, हं, हं,
एक तर तुम्ही सांगितलं 6 दिवस झाले मी नाही आहे, तर मी नक्कीच मुंबईला 2 दिवसात मी जाणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला गोड बातमी फोन करून देते नक्कीच.
हं, हं. धन्यवाद, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
है ना.
धन्यवाद.
Thank you, thank you very much. धन्यवाद भाऊ.
Welcome.